नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, तुम्ही असाल किंवा मी असेल, बऱ्याच वेळा आपल्याच घरातली लोक आपल्याला त्रास देतात, आपल्या जवळची लोक आपल्याला रडवतात, आपला अपमान करतात, आपल्याला टार्गेट करतात. काहीही काम सुरू केलं, एखादं नवीन काम हातात आलं की लगेचच त्या कामात अडथळे आणतात. बऱ्याच वेळा आपल्या घरातलीच लोक आपल्याला सतत त्रास देण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा आपल्या शेजारचे लोक आपल्याला नजर लावतात. आपल्याला कळतं कुणीतरी माझा शत्रू आहे, कुणीतरी माझा शत्रू आहे जो मला हा त्रास देतोय, मला नजर लावतोय, माझ्या मागे सतत काहीतरी कटकारस्थानं करतोय, माझा अपमान करतोय. पण बऱ्याच वेळा त्या शत्रूचं नाव माहिती नसतं. कधी कधी ती व्यक्ती, तो शत्रू आपल्याला माहिती असतो, पण त्यासाठी काय करावं ते कळत नसतं. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत पॉवरफुल असे काही उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जो जो व्यक्ती त्रास देतोय किंवा जो जो व्यक्ती तुमचा अपमान करतोय, जो जो व्यक्ती तुम्हाला रडवतोय, तो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर होईल. हा उपाय केल्यानंतर तुमच्या शत्रूचा तुमच्या आयुष्यातून कायमचा नाश होईल. बघा, खूप पॉवरफुल उपाय सांगणार आहे. त्यातला पहिला उपाय जो आहे तो कुठल्याही शनिवारी, समजा शनिवारी शक्य नसेल तर एरवी तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. आता हा जो पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, बघा, हा उपाय आपल्याला शक्यतो सकाळ किंवा संध्याकाळी करायचा आहे. सकाळी करणार असाल तर सकाळी सूर्योदयाच्या अगोदर अंधारात, आणि संध्याकाळी करणार असाल तर सूर्यास्ताच्या नंतर म्हणजे संध्याकाळी 6च्या पुढे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लिंबू. खूप हिरवं नाहीये, खूप पिवळं नाहीये, असं एक छान लिंबू. ॲक्च्युली याच्यावर एक डाग आहे, पण तुम्हाला डाग नसलेलं कोरं करकरीत लिंबू घ्यायचं आहे. आता काय करायचं, जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे त्या लिंबाच्या वरती 4 वेळा त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. किती? 4 वेळा. समजा माझ्याच घरातली माझी स्वतःची जी सासूबाई आहे खूप त्रास देते, मी तिचं नाव लिहिणार. समजा तुमची जाऊ त्रास देते, तिचं लिहा. समजा तुमची बहीण त्रास देते, तिचं लिहू शकतात, मैत्रिणीचं लिहू शकतात, शेजारचं कोणाचं लिहू शकतात. ज्या व्यक्तीचा तुम्हाला खूप त्रास आहे फक्त त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव या लिंबावरती एका शब्दात लिहायचं आहे. कुठल्याही रंगाच्या पेनाने तुम्ही लिहू शकता. पुन्हा सेकंड टाइम तुम्हाला तिथे त्याच व्यक्तीचं नाव लिहायचं. पुन्हा बाजूला असं गोल राऊंडने तुम्हाला 4 वेळा त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. हे करून झाल्यानंतर हे लिंबू आपल्यासमोर असं पकडायचं आहे किंवा एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. आता हे लिंबू कट करायचं आहे. लिंबू कट करत असताना बघा मी तुम्हाला दाखवतीये ते कसं कट करायचं. एक तुम्हाला अशी मधी चीर घालायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> या पद्धतीने अजून एक चीर घालायची आहे. म्हणजे लिंबाच्या 4 फोडी करायच्यात, पण त्या सेपरेटने करायच्या, पण खोलवर हे लिंबू कट होईल अशा पद्धतीने या लिंबाचे असे 4 भाग करायचे आहेत. ठीक आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला यामध्ये 1 चमचाभर हळद घालायची आहे. जी हळद आपण पूजेसाठी वापरतो किंवा जी हळद आपण जेवणात घालतो तीच 1 चमचाभर हळद तुम्हाला याच्यामध्ये घालायची आहे. आता हळद घातल्यानंतर हे लिंबू उजव्या हातात किंवा डाव्या हातात असं तुम्हाला पकडायचं आहे. त्या लिंबाकडे बघून त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि तुम्हाला जो मंत्र मी सांगतेय तो मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. बघा, मंत्र व्यवस्थित ऐका. कुरु कुरु, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. कुरु कुरु सोहम ऋणाय मुक्ताय स्वाहा. कुरु कुरु सोहम ऋणाय मुक्ताय स्वाहा. कुरु कुरु तृप्ती ऋणाय मुक्ताय स्वाहा. कुरु कुरु सिद्धी ऋणाय मुक्ताय स्वाहा. कुरु कुरु शुभम ऋणाय मुक्ताय स्वाहा. बघा, कुरु कुरु म्हणायचं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, पुढे ऋणाय मुक्ताय म्हणजे त्या व्यक्तीच्या त्रासातून आता मला मुक्ती मिळेल आणि स्वाहा. हा मंत्र 21 वेळा म्हटल्यानंतर हे लिंबू शक्य असेल तर त्या व्यक्तीच्या दाराजवळ सोडून येऊ शकता. समजा घरातलीच व्यक्ती असेल, आपल्याच बाजूला कुठेतरी राहत असेल, तुम्ही तुमच्याच घराच्या आजूबाजूला कुठे ठेवू शकता. नाही तर हे लिंबू घराच्या बाहेर एखादी मोकळी जागा असेल तर त्या मोकळ्या जागेमध्ये थोडीशी माती बाजूला करून एखाद्या खड्ड्यात किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ते मातीमध्ये दाबू शकता. बघा, हा उपाय तुम्ही ज्या दिवशी कराल, समजा मी शनिवारी केलाय तर तुम्हाला कंप्लीट 4 शनिवार करायचा आहे. मासिक धर्म सूतक काळ कुठलेच नियम नाही, पण 4 शनिवार कंपल्सरी करायचा आहे. समजा हा उपाय तुम्ही मंगळवार करताय तर 4 मंगळवार करा. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करताय तिथून तुम्हाला आठवड्यातून 4 दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला सांगते, एका महिन्याच्या आत याचा पूर्ण अनुभव येईल. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केला तो व्यक्ती अक्षरशः तुम्हाला शरण येईल. तो व्यक्ती तुम्हाला त्रास देण्याचा विचारसुद्धा करणार नाही. त्या व्यक्तीचा त्रास तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होऊन जाईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. या दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळी, शक्यतो संध्याकाळच्या वेळी तुम्हाला देवघराच्या समोर बसून किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर बसून आपल्यासमोर एक मातीची पंटी, मातीचं भांडं किंवा कुठलंही एक भांडं ठेवायचं आहे. यामध्ये तुम्हाला 5 ते 6 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला अर्धा चमचा गाईचं तूप घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक 7 काळे मिरी ठेवायची आहेत. किती? 7. आधी कापूर घालायचं, त्यावर तूप घालायचं, त्यावरती 7 काळे मिरी घालायचे आणि सगळ्यात शेवटी त्यामध्ये तुम्हाला एक जायफळ घालायचं आहे. जायफळ घालत असताना काय करायचं तर जायफळ थोडंसं मोठंच घ्यायचं, जायफळ स्वच्छ धुवून ते पुसायचं आणि जायफळावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे. जायफळावर नाव लिहित असताना हळद घ्या, थोडी ओली हळद घ्या आणि त्या जायफळावरती फक्त त्या व्यक्तीचं ते नाव नाही दिसलं तरी चालेल, पण तुम्हाला फक्त त्याच्यावरती जसं तुम्हाला समजेल जमेल तसं त्याच्यावरती ते नाव लिहायचं आहे आणि हे जायफळसुद्धा त्याच्यावरती ठेवायचं आहे. आता तुम्हाला पुन्हा त्याच्यावरती 4-5 कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि कापूर पेटवायचा आहे. जसा कापूर पेटेल तसं त्यामध्ये घातलेलं तूप पेटेल, त्यामध्ये घातलेलं जायफळ पेटेल, काळी मिरी पेटेल, त्याच्यामधून एक अग्नी, एक प्रकाश बाहेर येईल. जसं अग्नी पेटेल, अग्नी प्रज्वलित होईल तसं त्यामध्ये तुम्हाला 7 वेळा थोडी थोडी काळी किंवा पिवळी मोहरी घालायची आहे. मोहरी घालत असताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा माझ्या शेजारी एक काकू राहतात, त्यांचं नाव अनिता आहे, मला खूप त्रास देतात, त्यांच्यासाठी हा उपाय करते, अनिता अनिता अनिता, फक्त त्यांचं नाव घेणार आणि 7 वेळा थोडी थोडी मोहरी त्या अग्नीमध्ये टाकणार. हा उपाय पुन्हा करण्याची गरज नाही, तुम्ही एकदाच करून बघा. या उपायाने जो व्यक्ती तुम्हाला खूप त्रास देत होता, छळत होता, अपमान करत होता, नजर लावत होता, काहीतरी करणी बाधा करत होता, अगदी काहीही, तो व्यक्ती पूर्णतः शांत होईल. हा उपाय केल्यानंतर त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला पूर्णतः बदल दिसून येईल. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय तुम्ही केलाय ती व्यक्ती तुमच्या समोर येईल, ती व्यक्ती तुमच्या मागे मागे फिरेल, ती व्यक्ती तुमच्याशी नीट वागायला लागेल, ती व्यक्ती अक्षरशः तुमच्या समोर झुकेल. बघा, जायफळ हे शत्रुत्व दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतं. जसं तुम्ही सायंकाळच्या वेळी म्हणजे अंधारामध्ये सांजवेळी जेव्हा तुम्ही या वस्तू प्रज्वलित करून त्यात जायफळ घालाल आणि त्या व्यक्तीचं नाव घेऊन जेव्हा तुम्ही त्यात मोहरी घालाल, तिथेच हा उपाय तुमच्यासाठी सिद्ध होईल, तिथेच त्या व्यक्तीचा त्रास तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. दोनही शक्य तर दोनही करा किंवा एक तरी नक्की करा.